15 दिवस धरणं घेतोय. बरोबर आहे का? बरोबर आहे की नाही? न्यायासाठी आपली लढाई आहे. आत्ता मला इथे आल्यानंतर आपले अमरदीप सोनकांबळे कुठे आहेत ते? इथे आहे. आल्यावर मला अमरदीप भेटले, त्यांचा हात बघा. अमरदीप ना सोनकांबळे, त्यांनी दाखवला पोलिसांनी जो रानटी अत्याचार केला, 31 जणांना जेलमध्ये टाकला, म्हणजे लॉकअपमध्ये. त्याच्यामध्ये 6-7 महिला पण होत्या, 25-26 पुरुष होते. कसं गुरासारखं मारलं याचं हे एक उदाहरण आहे. त्यांनी मला मोबाईलवर फोटो दाखवले. सबंध लाल निळं काळं सबंध शरीराला यांनी झोडपून काढलं. आणि याच अत्याचारामध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा जीव गेला. त्याच्या 2 दिवसांनी हे सबंध अत्याचार सहन न झाल्यामुळे सबंध आयुष्य त्यांनी dalit पॅन्थर आणि आंबेडकरी चळवळीमध्ये घालवलं. असे विजय वाकोडे सर यांचा हृदयविकाराने, पण हृदयविकार म्हणजे काय, त्याला जबाबदार कोण होतं? हे police आणि त्यांचे अत्याचार ते सहन न झाल्यामुळे विजय वाकोडे यांचा सुद्धा मृत्यू झाला.
तर त्यांना भर चौकात जाळायला पाहिजे ते पोलिसांना.
अगदी
या सगळ्या अधिकारी मागच भेंचोद भर चौकात
एकदम बरोबर आहे. साहजिकपणे
भर चौकात.
सबंध आंबेडकरी चळवळीमध्ये, सर्व डाव्या चळवळीमध्ये आणि न्यायासाठी लढणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषामध्ये महाराष्ट्रात नाही, सबंध देशभरामध्ये प्रचंड मोठा उद्रेक झालेला आहे, हे मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. आपण एकटे नाही आहात, म्हणून मी स्वतः दिल्लीवरून आज इथे आलो, म्हणून विजय गाभणे नांदेडवरून इथे आले, आमचे बब्रुवान पोटभरे हे सातत्याने इथे येत आहेत. त्यांनी आपल्या अंबाजोगाईमधून सोमनाथ सूर्यवंशी, विजय वाकोडे यांच्यासाठी जवळजवळ 1.75 लाख रुपये ही मदत जमा केलेली आहे बब्रुवान पोटभरे आणि त्यांच्या सहकार्याने. आमचे रोहिदास जाधव आमच्या विद्यार्थी संघटनेचे महाराष्ट्राचे सरचिटणीस हे बीड जिल्ह्याच्या माजलगाववरून आज आलेले आहेत. आमचे अंकुश मुधवन हिंगोली जिल्ह्याच्या जिंतूरमधून आज आलेले आहेत.
तुम्ही जा, मी घेतो फोटो. फोटो घे.
आणि आमचे रामकृष्ण शेरे, उद्धव पौळ, रामेश्वर पौळ, अशोक बुरखुंडे, रामराजे महाडिक, दीपक लिपणे, आणखीन आमचे अनेक जण हे या संबंध परभणी जिल्ह्यामध्ये आमचे ठाकूर साहेब हे सगळे जण हे या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये सातत्याने आपल्या खांद्याला खांदा लावून हे काम करतायत. हे तर सातत्याने तुमच्या धरण्याला येत आहेत. मित्रांनो, एक दोन महत्वाचे मुद्दे मला आपल्याला मांडायचे. हा जो हल्ला झाला परभणीमध्ये हा योगायोग नव्हता, हा बिलकुल योगायोग नव्हता. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये खोटारडेपणा करून निवडणुकीचं त्या ठिकाणी वाटेल तसं त्याच्यामध्ये लबाड्या करून या भाजपवाल्यांचं सरकार आता निवडून आलेलं आहे. लोकसभेमध्ये 6 महिन्यापूर्वी काय झालं होतं? काय झालं होतं? लोकसभेमध्ये 48 जागा महाराष्ट्राच्या, याच्यामध्ये 31 जागांवर भाजपला जनतेने धोबी पछाड दिला आणि महाराष्ट्र विकास आघाडीला निवडून दिलं. गोष्ट खरी आहे का खोटी आहे? विरोधकांना 31 जागांवर महाराष्ट्राच्या जनतेने निवडून दिलं. यांना किती मिळाल्या? 17 जागा मिळाल्या फक्त. अशा परिस्थितीमध्ये या सर्वांनी वाटेल त्या लबाड्या करून, खोटारडा कारभार करून, अंबानी अदानीचे पैसे वाटेल तसे खर्च करून, जनतेला विकत घेण्याचा प्रयत्न करून आणि त्यात सुद्धा जमलं नाही तेव्हा त्या मशीनमध्ये भानगडी करून यांनी ही निवडणूक जिंकलेली आहे. गोष्ट खरी का खोटी?
एक मिनिट, काय म्हण
नाहीतर एवढा फरक कसा पडेल?
ते त्यांचं भाषण आता हे शेवटचं दोन जण बोलले, ते एक बोलले तर ते दोघं बोलले ते
अरे आपल्या नांदेडमध्ये बघा, तुमच्या बाजूचा जिल्हा आहे नांदेड.
मेन कोण आहे मेन? हेच आहेत आता अशोक ढवळे म्हणा.
विजय गाबणे तुम्हाला सांगतील,
हा.
ढवळे.
ज्या दिवशी विधानसभेचं मतदान झालं त्याच दिवशी नांदेडमध्ये लोकसभेच्या जागेची पोटनिवडणूक झाली, त्याच दिवशी.
मला टाईप करून पाठवा.
आणि गंमत बघा, लोकसभेला भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला, काँग्रेसचा उमेदवार जिंकून आला नांदेडमध्ये. तुमच्या
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.